आणि त्यामुळं भाषणात नाव घेतलं का नाही यापेक्षा त्या कागदात काय आहे हे महत्त्वाचं असतं.
हम्म, हम्म. काय आहे एक्झॅक्टली, बरोबर.
अजित पवार यांनी महाराष्ट्रामध्ये जो अर्थसंकल्प मांडला त्यात पहिल्यांदा त्यांनी मागणी केली की आम्ही महाराष्ट्राला स्पेशल कॅटेगरी स्टेटचा दर्जा द्यावा म्हणून मागणी करू.
हो. हम्म.
आणि त्यामुळं आता जर आपल्याला स्पेशल कॅटेगरी स्टेटचा दर्जा मागावासा वाटला तर ही महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये शोकांतिका आहे.
बरोबर.
पण बहुतेक प्रत्येकाला जवळपास एक लाख कोटी रुपयाची खैरात वाटलेली आहे.
त्या दोन राज्यात.
तर मला वाटतं महाराष्ट्रावर त्यांनी गिवअप केलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये काही यश मिळत नाही, त्यामुळे आता हे पैसे वाया घालून काही उपयोग नाही असं एक तरी वाटलं असेल त्यांना.
हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म.
पण आजकाल ज्या पद्धतीनं ज्या दिशेनं राजकारण चाललेलं आहे, पूर्वी हे असं नव्हतं.
हम्म. केंद्रीय अर्थसंकल्प सादर झाला आणि या अर्थसंकल्पामध्ये आंध्र प्रदेश, बिहारचं नाव आहे. अब की बार आंध्र बिहार सरकार अशा पद्धतीनं सरकार बजेट मांडते की काय अशी टीका होऊ लागली. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्राचं नाव या बजेटमध्ये नाही आहे. काय नेमकं या बजेटमधून महाराष्ट्राला मिळालंय? खरोखर ज्या पद्धतीचे दावे नंतर केले जात आहेत भाजपकडून, पण तसं काही आहे का? हे बजेट आपण नीट समजून घेणार आहोत, कारण दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एकतर महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक पुढच्या काही महिन्यामध्ये होऊ घातली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती त्याचे काही राजकीय परिणाम सुद्धा अपेक्षित आहेत. माझ्यासोबत आहेत महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण सर. सर, किती रेअरली असं होतं की एखाद्या राज्याचं नावच त्या बजेटमध्ये नसावं आणि महाराष्ट्रासारखं राज्य सगळ्यांना एक्सपेक्ट होतं.
नमस्कार प्रशांत.
आता त्याच्याबद्दलचे काही एक्सप्लेश एक्सप्लेनेशन्स येत आहेत जरूर की एवढी अमाऊंट आहे, तेवढी अमाऊंट आहे, पण एखाद्या राज्याचं नाव सात आठ वेळा येणं आणि एखाद्या राज्याचं अजिबातच न येणं किती दुर्मिळ वाटतंय तुम्हाला?
असं आहे की आपल्या घटनात्मक तरतुदीप्रमाणे दरवर्षी सरकारला आपला जमा खर्च सादर करावा लागतो, ही घटनात्मक तरतूद आहे.
हम्म.
पण बजेट म्हणजे ती जी आकडेमोड आहे, उत्पन्न किती, खर्च किती, कर्ज किती, व्याज किती आणि सरकारी कंपन्या विकून डिसइन्व्हेस्टमेंटने किती पैसे येतात, ह्याचा सगळा जो ताळेबंद असतो हा घटनात्मक आपली जबाबदारी सरकारची असते सादर करणं आणि ते खरं बजेट.
हम्म. हम्म, हम्म.
आता त्याला आपण एक अर्थमंत्र्यांच्या भाषणातून त्याला एक जिवंतपणा द्यायचा प्रयत्न करतो आणि त्यामुळं भाषणात नाव घेतलं का नाही यापेक्षा त्या कागदात काय आहे हे महत्त्वाचं असतं.
हां. हम्म, हम्म. काय आहे एक्झॅक्टली, बरोबर.
पण पहिल्यांदा सगळे जेव्हा लाईव्ह बजेट ऐकत असतात तेव्हा आमच्या रे राज्याचं नाव आलं नाही, आमच्या खात्याचं नाव आलं नाही, आमच्या प्रकल्पाला पैसे मिळाले नाहीत वगैरे याबद्दल कुतूहल असतं.
हां, हां. बरोबर.
आता आपल्याला माहिती आहे की नुकतीच लोकसभेची निवडणूक झालेली आहे आणि मोदी सरकारला काही स्वतः स्वबळावर काही बहुमत मिळू शकलं नाही, त्यामुळं त्यांना नितीश कुमार यांच्या बिहारमधला जे डी यू पक्ष आणि चंद्रबाबू नायडू नायडू यांचे त्यांच्या पक्षाचे खासदार ह्या अशा अठ्ठावीस खासदारांचा, दोन पक्षाच्या अठ्ठावीस खासदारांचा पाठिंबा देऊन हे सरकार स्थापन झालेलं आहे.
हम्म. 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 पाठिंबा आहे, बरोबर.
म्हणजे जेव्हा एखाद्या अल्पमतातल्या सरकारला आपण समर्थन देतो, त्या समर्थनाची किंमत मोजली जाते काही मंत्रिपदं देऊन किंवा एखादं लोकसभेचं अध्यक्षपद देऊन.
हो हो
तर यावेळेला फार जास्त मंत्रिपदाच्या भानगडीत न पडता या दोघांनी आपल्या राज्यांना विशेष राज्य हा दर्जा, स्पेशल कॅटेगरी स्टेट असा दर्जा मिळावा, कारण त्या दोन्ही राज्यांचं विभाजन झालं होतं आणि एका राज्याला नवी राजधानी करायची गरज होती आणि बिहार हा बरंच बॅकवर्ड राज्य आहे आणि आम्हाला स्पेशल कॅटेगरी स्टेट म्हणून दर्जा द्या.
हम्म. हो हम्म. राजधानी बनायची आंध्र प्रदेशला. हम्म. हम्म, हम्म.
आता त्या दर्जाची अगदी व्याख्या काय हे मोघमच आहे, पण भरपूर पैसे मिळतील अशी त्यातून एक अपेक्षा आहे आणि एक स्टेटस आहे की आम्हाला विशेष दर्जा मिळाला.
बर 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 हम्म.
आता तो विशेष दर्जा काही मोदींनी दिला नाही, कारण एकाला दिला, दुसऱ्याला दिला की तिसरा मागेल.
बरोबर.
आणि आपल्याला माहिती असेल की नुकतंच गेल्या महिन्यात जे अजित पवार यांनी महाराष्ट्रामध्ये जो अर्थसंकल्प मांडला त्यात पहिल्यांदा त्यांनी मागणी केली की आम्ही महाराष्ट्राला स्पेशल कॅटेगरी स्टेटचा दर्जा द्यावा म्हणून मागणी करू.
हो. हम्म. हां, म्हणजे महाराष्ट्र काही मागास राज्य नाही आहे की ज्याच्याबद्दल अशी मागणी व्हावी.
आता मला आश्चर्य वाटलं, मी माझ्या भाषणात बोललो सुद्धा की पहिल्यांदाच आम्ही ऐकतोय की महाराष्ट्र जे पहिल्यांदा प्रथम क्रमांकाची अर्थव्यवस्था असं आपण म्हणतो, सर्वात समृद्ध राज्य असं म्हणतो, पण वास्तव काय आहे? तर मी माझ्या भाषणात मांडलं होतं की आज महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्न हे अकराव्या क्रमांकावर गेलेलं आहे, कदाचित ते चौदा पंधराव्यावर गेलेलं आहे, कारण नवीन आकडे काही महाराष्ट्र सरकारने केंद्राला पाठवलेले नाहीत.
हो. हम्म.
म्हणजे आपण एक तर नक्कीच नाही, गुजरातही आपल्या पुढे गेलेलं आहे, अनेक राज्य लहान मोठी राज्य आपल्या पुढे आहेत.
हम्म. हो. हम्म.
आणि त्यामुळं आता जर आपल्याला स्पेशल कॅटेगरी स्टेटचा दर्जा मागावासा वाटला तर ही महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये शोकांतिका आहे.
बरोबर. हम्म.
आता कोणालाच तो मिळालेला नाही, पण दोघांचं विशेष नामोल्लेख करून कोणाला पूर्व पूर्वोदय नाव दिलं आणि मग काय काय विशेष सवलती दिल्या.
हम्म. हो हो.
आकडे अजून स्पष्टपणे कळत नाहीत, पण बहुतेक प्रत्येकाला जवळपास एक लाख कोटी रुपयाची खैरात वाटलेली आहे या दोन राज्यांना, बिहार आणि आंध्र प्रदेशला.
त्या दोन राज्यांना. बर. हम्म.
आंध्र प्रदेशना अमरावती येथे नवीन राजधानी करण्याकरता पंधरा हजार कोटी, त्यांचं एक मोठं सिंचन प्रकल्प आहे पोलावरमचा, तो पूर्ण करण्याकरता पैसे.
हो. हम्म.
नंतर दोन इंडस्ट्रियल कॉरिडॉर, एक चेन्नईला जाणारा आणि एक बेंगलोरला जाणारा, तो मागास भागातून जातो, त्या कॉरिडॉर विकसित करण्याकरता पैसे, असे भरपूर पैसे आंध्र प्रदेशला दिलेले आहेत.
हम्म. हम्म. बर. हम्म.
आणि त्यामध्ये त्यांनी सबब सांगितले की आंध्र प्रदेशची पुनर्रचना कायदा होता, त्यामध्ये काही तरतुदी होत्या म्हणून आम्ही देतोय.
बरोबर. हम्म.
बिहारला त्यांनी गया या ठिकाणी अमृतसर कलकत्ता जो इंडस्ट्रियल कॉरिडॉर बनतोय तिथं एक मोठं इंडस्ट्रियल लोड करायचं आश्वासन दिलेलं आहे.
रस्ते. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
गंगेवर एक काहीतरी मला वाटतं वीस एक हजार कोटीचा पूल बांधायचं ठरले.
हम्म, हम्म.
नंतर मोठे हायवेचे चार पाच मोठे एक्सप्रेसवेचं आश्वासन दिलं. कोणी म्हटलं की छप्पन हजार कोटी, कोणी म्हटलं एक लाख कोटी, म्हणजे त्या अंदाजामध्ये पैसे त्याला दिलेले आहेत.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
पण विशेष तुम्ही जे पहिल्यांदा बोलला की त्यांचं नाव घेतलं आणि त्याचे प्रोजेक्टचा त्यांच्यावर वर्षाव केला, तसं महाराष्ट्राला किंवा इतर कुठल्याही राज्याच्या बाबतीत झालं नाही.
हम्म. हो. हो. कशामुळे झाला असं? पण कारण एक असं एक्सपेक्ट असतं की साधारण ज्या राज्यामध्ये निवडणुका होणार आहेत, आता अगदी दोन महिन्यामध्ये निवडणूक होणार आहे महाराष्ट्र विधानसभेची, अशा वेळी महाराष्ट्राला दुर्लक्षित करणं ही म्हणजे रिस्क आहे की का हा अति आत्मविश्वास आहे की राग आहे की मग आम्हाला लोकसभेत कमी जागा दिल्या?
नाही, मला वाटतं की त्यांना माहिती आहे की आपल्याकडं लिमिटेड पैसे आहेत, आता खूप मोठं कर्ज झालेलं आहे, म्हणजे प्रचंड मोठं कर्ज भारत सरकारवर आहे आणि त्यामुळं आपल्याकडं असलेले पैसे आता कुठं कुठं खर्च करायचे. तर मला वाटतं महाराष्ट्रावर त्यांनी गिवअप केलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये काही यश मिळत नाही, त्यामुळे आता हे पैसे वाया घालून काही उपयोग नाही असं एक तरी वाटलं असेल त्यांना.
हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म.
कारण मी काही विरोधी पक्षाच्या म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या खासदारांशी बोललो, त्यांनाही आश्चर्य वाटलं की आम्हाला निवडणुकीला सामोरं जायचं आहे, नुसतं नाव घेतलं असतं, एखादं प्रोजेक्ट जरी जाहीर केलं असतं, उद्या लगेच काही पैसे द्यायला लागत नाहीत, आणि ते का नाही केलं तर हे मोदींना आणि निर्मला सीतारामनच माहिती असेल.
बर. हम्म. हो, हो. अगदी. हो. बरोबर. हम्म.
परंतु एक गोष्ट खरी आहे की ही समर्थनाची किंमत आहे.
समर्थन आहे. आज दैनिक भास्करमध्ये हेडलाईन पण होती, म्हणजे गव्हर्नमेंटनं आपल्या मित्रपक्षांसाठी समर्थन मूल्य जे आहे त्याची किंमत दिली. शेतकरी मागतायत एम एस पी, त्यांना मिळत नाहीये.
<laughs> अगदी बरोबर आहे, समर्थन मूल्य आहे.
हां, समर्थन. पण आता महाराष्ट्रात जर आपण बघितलं तर बजेटमध्ये एक मोठी घोषणा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, आणि त्याच योजनेच्या द्वारावरती आपण निवडणूक जिंकू अशा पद्धतीची एक चर्चा, आत्मविश्वास भाजप किंवा महायुतीने दाखवते. फडणवीस पण परवा दिवशीच्या भाषणात असं म्हणाले, केवळ दोन लाख मतांचा फरक लोकसभेला होता आणि ज्या दिवशी ही योजना जाहीर झाली त्याच दिवशी आपण हा फरक भरून काढलेला आहे, असं त्यांचं म्हणणं.
असं आहे ते आता त्यांना ठीक आहे, त्यांना वाटतं की ते जिंकतील वगैरे, कारण सरकारच्या पाच वर्ष कामामध्ये ते अपयशी ठरलेले आहेत.
हम्म.
ज्या प्रकारे त्यांनी सरकार खरेदी फरोख्त करून घोडेबाजार करून पाडलं आणि खरा राग लोकांना त्याबद्दल आहे आणि तो राग आता संपला की एकदा शिक्षा मिळाली आता राग संपला, हे बिलकुल नाही आहे.
हम्म. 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 हम्म.
हा राग मोदींच्या चुकीच्या धोरणावर आहे, हा राग बेरोजगार युवकांचा राग आहे, शेतकऱ्यांचा राग आहे, कांदा उत्पादकांचा राग आहे, संविधानाची भीती आहे, ह्या सगळ्या गोष्टी जशाच्या तिथं तशा आहेत.
हम्म. हम्म.
आता पाच वर्ष तुम्हाला अपयश आलं किंवा गेली ज्यापासून तुम्ही सत्ता चालवताय तुम्हाला अपयश आलेलं आहे, मग फडणवीस सरकारची मागची पाच वर्ष जर घेतली तरी दहा वर्षाची जवळजवळ सा का आठ नऊ वर्षाची अँटी इन्कम्बन्सी त्याच्या विरुद्ध आहे आणि त्यामुळं हे आता शेवटच्या क्षणाला काही पंधराशे रुपये देऊन आपली मतं खरेदी करतील अशी त्यांचा जर गैरसमज असेल तर ते होणार नाही.
हम्म. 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 हम्म.
हा महिलांचा हक्क आहे.
पण हां. हम्म.
तुम्ही ज्या प्रकारे महागाई वाढवलेली आहे, तुम्ही प्रत्येक गृहिणीला विचारा की दोन हजार चौदामध्ये काय परिस्थिती होती आणि आत्ता काय परिस्थिती आहे.
हम्म. हम्म.
फक्त एका गॅस सिलेंडरच्या किमतीवरच आपण जर पाहिलं तर तो फरक लगेच भरून निघतो.
हम्म. हम्म.
म्हणजे पहिल्यांदा किमती वाढवायच्या, डोळ्यातून अगदी अश्रू व्हायला लावायचं, नंतर मग काहीतरी पंधराशे रुपयाची मदत द्यायची.
हम्म. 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 हम्म.
कोणी त्याला
नाही, पण म्हणजे अशा पद्धतीच्या योजना काँग्रेसच्या सरकारांनी पण काही राज्यांमध्ये लागू केलेल्या आहेत. कर्नाटकमध्ये आहे, तेलंगणामध्ये आहे.
नाही. बघा, काँग्रेसच्या किंवा यू पी ए सरकारमध्ये आणि या सरकारमध्ये फरक आहे की आम्ही ज्या ज्या केंद्र सरकारनं यू पी ए सरकारनं ज्या ज्या योजना केल्या त्या हक्कावर आधारित होत्या.
त्याच्यात फरक काय मग तुमचा? हां.
आम्ही पहिल्यांदा नागरिकांना हक्क दिला, हा तुमचा अधिकार आहे, आणि म्हणून राईट्स बेस्ड लेजिस्लेशन, आधी हक्क दिले आणि त्या हक्काचा कायदा केला आणि त्यामुळे सरकार येऊ न येऊ, पैसे असो न असो, तो द्यावंच लागेल.
हम्म. हम्म. हम्म.
उदाहरणार्थ कामाचा अधिकार, मनरेगा.
हम्म. हम्म.
हा मनरेगा हा अधिकार आहे, कुठलाही नागरिक कलेक्टरकडे जाऊन कामाची मागणी करू शकतो.
बरोबर. नोंदणी करेल आणि त्याला काम.
शिक्षणाचा हक्क आर टी एचा कायदा आहे, माहितीच्या अधिकाराचा कायदा आहे, जमीन अधिग्रहणाचा कायदा केलेला आहे. आमचं काय म्हणणं आहे की ही मदत तुम्ही केली चांगली गोष्ट आहे. आज भगिनींना एक social security, social safety net म्हणून ते पैसे दिले पाहिजेत, पण तुम्ही कायदा करून ते पैसे द्या.
हम्म, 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 हम्म.
कारण काय आहे की अजित पवार आपल्या भाषणात म्हटले की या योजनेचा वार्षिक खर्च शेहेचाळीस हजार कोटी असेल.
ओके. हो हो.
त्यामध्ये आम्ही काही बदल सुचवले, सरकारने ते काही बदल मान्य केले.
तुम्हालाच उत्तर देत होता आणि ते की म्हणजे कसं तुम्ही म्हणताय त्याच्याप्रमाणे शक्य नाहीये जास्त खर्च.
हां, ते आम्ही काय म्हटलं होतं, दोन गोष्टी होत्या की साठाची मर्यादा का, पास म्हणजे मर्यादा का, एखादी भगिनी समजा ते आई मुलं जर सांभाळत असेल तर तिला गरज नाही का, किंवा एखादी एकवीस वर्षाच्या वरची महिला जर अविवाहित राहणार असेल तर तिला का नाही, तर ते बदल सरकारने मान्य केले.
बर. हम्म. हम्म. ओके.
तर त्यामुळे आता खर्च हा सेहेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास एक हजार कोटीचा आहे. पण बजेटमध्ये तरतूद तुम्ही फक्त चार महिन्याचीच केलेली आहे, दहा हजाराचीच केलेली आहे.
हो.
पूर्ण का नाही केली? त्याला दोन कारणं आहेत.
हां.
पूर्ण केली असती तर तुमचा वित्तीय घाटा वाढला असता आणखी.
बरोबर. हां.
तर त्यामुळे हे सगळी आकड्याची जगलरी आहे आणि त्यामुळं बहुतेक सरकारला माहिती आहे की हे आपला चार महिन्याचा विषय आहे.
हम्म. पण महाविकास आघाडी या योजनेवरून थोडं सावध आहे, कारण मध्य प्रदेशमध्ये ज्या पद्धतीचे रिझल्ट मिळाले.
आमच्या लोकसभेच्या जाहीरनामा जर आपण पाहिला त्यामध्ये आम्ही हे आश्वासन दिलं होतं ना.
हम्म.
आजचं निर्मला सीतारामन यांचं जे बजेट आहे त्यामध्ये देखील आमच्या जाहीरनाम्यातलेच त्यांनी जे अप्रेंटिस ॲक्टचं वगैरे दिलेले ते आमच्या जाहीरनाम्यातून घेतलेले आहे.
बऱ्याच गोष्टी आहेत असा आरोप होतोय. हम्म.
ती चांगली योजना आहे, ती चांगली कल्पना आम्हाला सुचू शकते, एखादी चांगली कल्पना मोदी सरकारला सुचू शकते.
हम्म. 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 हम्म.
पण मोदींना सुचले म्हणून ती वाईट आहे किंवा आम्हाला सुचले म्हणून ती वाईट आहे असं म्हणण्याचं काही कारण नाही.
हम्म.
पण आजकाल ज्या पद्धतीनं ज्या दिशेनं राजकारण चाललेलं आहे, पूर्वी हे असं नव्हतं.
हम्म. ओके.
दिल्लीत आहोत आपण, दिल्लीत बैठका पण काँग्रेसच्या बऱ्याच झाल्या. काय होणार आहे नेमकं? महाविकास आघाडी एकत्रित लढणार काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार आणि ठाकरे?
निश्चितच आम्ही तिन्ही पक्ष आम्हाला जो लो लोकसभेमध्ये आम्हाला जे निर्भेळ यश मिळालं, म्हणजे अजूनही आमच्या अपेक्षेप्रमाणे चार जागा आमच्या कमी झाल्या, आणखी यायला पाहिजे होत्या, परंतु निश्चित यश मिळालं.
हम्म. बर.
आम्हाला एकट्या एकट्याला लढून ते मिळालं नसतं, कारण समोर महायुतीची आघाडी आहे आणि आम्हाला ही आघाडी आम्ही एका दुसऱ्या बाजूची दुसऱ्या विचाराची आघाडी केलेली आहे.
हम्म.
आता देखील आघाडी करूनच आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहोत, पण फक्त तीन पक्ष नाही तर अनेक इतर पक्ष ज्यांना आम्ही लोकसभेमध्ये काही समाविष्ट करू शकलो नाही, त्यांना तिकडे देऊ शकलो नाही, असे काही पक्ष असतील त्यांना देखील समावेश केलं जाईल आणि ही आणखी व्यापक आघाडी होईल.
हम्म. हम्म. हम्म.
या लोकसभा निवडणुकीमध्ये एक महत्त्वाचं सूत्र आहे की ही जवळजवळ बायपोलर निवडणूक झाली, दोन एक एकमेका समोरासमोर झाली.
लोकसभा. हम्म.
विरोधी पक्षाच्या मताचं विभाजन टाळलं आम्ही, फक्त पाच सहा ठिकाणी सिरियस त्रिकोणी लढाई झाली, नाहीतर ह्या सगळ्या स्टेट फाईट्स होत्या.
टाळलं गेलं. बरोबर. बरोबर.
त्यामुळं मोदी विरुद्ध आम्ही, आणि त्यामुळं जरी दो एक टक्क्याचा फरक असला तरी जागेमध्ये खूप मोठा फरक पडला.
हो. हम्म. पण विधानसभेला पण तुमचा प्रयत्न असाच राहील की ही बायपोलरच लढाई व्हावी म्हणून. पण राज्यात असं दिसतंय की प्रकाश आंबेडकर आहेत, मनोज जरांगे आहेत, मनसे आहे, हे फॅक्टर्स जे आहेत ते विधानसभेला छोट्या छोट्या गणितांमध्ये थोडेसे अडचणीचे नाहीत ठरणार.
पण दोन हजार एकोणीसला वंचित बहुजन आघाडीने एम आय एमच्या युतीनं आम्हाला खूप फटका बसला.
हम्म.
त्यामुळं जवळजवळ भाजपचे सहा सात एक खासदार अतिरिक्त निवडून आले.
हो हो.
सुशील कुमार शिंदे असतील, अशोकराव चव्हाण असतील, त्यांनाही पराभवाचा सामना फक्त वंचितच्या उमेदवारीमुळं बसला.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
आता काही ठिकाणी अकोल्याची सीट आमची वंचितमुळं गेली, नाहीतर आमच्या आणखी काही सीट झाल्या असत्या, दोन तीन सीट तर नक्कीच नुकसान झालं आमचं.
हम्म. हम्म.
परंतु या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा वंचित आणि एम आय एमची युती नव्हती, त्यामुळे एकट्या वंचितची ताकद काय हे आपल्याला दिसलं की ती काही फार मोठी ताकद नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि आम्ही प्रकाश आंबेडकर यांना सामावून घेण्याकरता उत्सुक होतो, त्यांना बऱ्याचशा लोकसभेच्या जागा सोडायची आमची तयारी होती, पण त्यांनी पहिल्यापासून त्यांना हे फक्त विरोधी पक्षाच्या मतामध्ये फूट पाडायची आणि त्याचा फायदा भाजपला कसा मिळेल याकडे त्यांचा कल असतो, हे त्यांच्या अनुयायांना आता लक्षात आलेलं आहे की या बाबतीमध्ये हे काहीतरी चुकतंय त्यांचं.
हम्म. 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 बरं.
आणि त्यामुळं मला वाटतं की या वेळेला सुद्धा त्यांनी जरी प्रयत्न केला विरोधी पक्षांच्या मताची विभागणी करायचा, तरी मला वाटतं लोक आता ऐकणार नाहीत. लोकांचा मोदींच्यावर राग आहे, लोकांना माहिती आहे की मोदींना जर बहुमत मिळालं असतं तर त्यांनी संविधानामध्ये छेडछाड केली असती. आत्ता देखील आपण पाहतोय की कुठं मनुस्मृतीचा अभ्यासक्रम घुसण्याचा प्रयत्न चाललेला आहे, महाराष्ट्राच्या अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीचे श्लोक घालायचा प्रयत्न चाललेला आहे.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे बहुमत मिळालं ते काय करतील याची पूर्ण जाणीव या वंचित शोषित समाजाला आहे.
हम्म.
म्हणजे तो फक्त दलित समाज असं नाही, तो ओबीसी वर्ग असेल, अगदी मराठ्यातला जो गरीब वर्ग आहे त्यालाही माहिती आहे.
हम्म, हम्म. हम्म.
आज आपण विचार करा की अगदी मराठा समाजाचं जरी बोललो आपण तरी स्वातंत्र्यापूर्वी काय परिस्थिती होती, शिक्षणाची काय परिस्थिती होती, सरकारी नोकऱ्यांची काय परिस्थिती होती.
हम्म. हम्म.
आज या संविधानामुळं कुठेतरी सन्मानपूर्वक जीवन जगायची संधी मिळालेली आहे आणि त्या संविधानाला जर कोणी हात लावणार असेल तर मला वाटतं ते त्यांना महागात पडणार आहे.
ओके. विधानसभेच्या दृष्टीने जी तयारी चालू आहे त्याच्यामध्ये एकतर आता सगळ्यांचेच मेळावे वगैरे पण होत आहेत, पण जेव्हा नेतृत्वाचा प्रश्न येतो, मुख्यमंत्री पुढचा कोण असणार ह्याच्याबद्दल काही चर्चा होती, कोणाच्या नेतृत्वात लढणार?
असं आहे की आपल्याला महाराष्ट्राचा इतिहास माहिती आहे.
हम्म.
विरोधात असताना कधीही मुख्यमंत्री पदाचा चेहरा आपण कधीही म्हणजे अगदी काँग्रेस एकटी लढली तरी पण आपण कधी दिलं नव्हतं.
हम्म, हम्म.
एखादा मुख्यमंत्री असला आणि त्याच्या नेतृत्वाखाली आपण गेलो तर बस स्वाभाविकपणे तो मुख्यमंत्री प्रोजेक्ट होतो, पण विरोधात असताना आपण असं कधी केलं नाही.
बरोबर, चेहरा. हम्म. हम्म.
आणि जेव्हा आघाडी करायची किंवा आघाडी सरकार स्थापन करायचा प्रश्न येतो तेव्हा ज्या पक्षाकडे जास्त आमदार आहेत आणि ते स्थैर्याकरता ते आवश्यक पण आहे, त्या पक्षाचा मुख्यमंत्री होतो आणि जागा वाटप, मंत्रिपदाचा वाटप हा आमदाराच्या संख्येप्रमाणे होतो.
हम्म. बरोबर, त्यांचा
आपण
विधानसभेला पण असंच राहील, ज्या पक्षाचे जास्त आमदार.
आता हे सूत्र बदलायचं काही कारण नाही, हेच सूत्र असेल.
हम्म. त्याच्या आधी जागा वाटपाचं सूत्र काय असणार?
तर जागा वाटप सूत्राचं आहे, आता आत्ताच आमच्या कमिट्या झालेल्या आहेत, बैठका सुरू होतील आणि मला वाटतं की काही निकष आपल्याला आता काय निकष ठरतील ते तिघं बसून ठरवतील, मी आता काय सांगू शकणार नाही.
बर बर हां.
परंतु जवळजवळ एकशे पंचावन्न ठिकाणी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी पूर्वीची आणि काँग्रेस यांच्या एकशे पंचावन्न ठिकाणी आमचे उमेदवार जिंकले.
हम्म, बर. हम्म. लीड आहेत. बर.
आता त्यातले काही पक्ष सोडून गेलेत, पण तिथं मग ते पक्ष सोडून गेले म्हणून मग तिथं पुनर्विचार करायचा का, का ती पक्षाची सीट आहे, पक्षाला मतं पडली होती, उमेदवार गौण आहे, पक्ष तिथं लढला होता, असा विचार करायचा, ते ठरवावं लागेल.
हम्म. हम्म. ओके.
असं ठरलं तर मग एकशे पंचावन्न जागा जिथं ते ते पक्ष जिंकले होते तर त्यांचा पहिला क्लेम राहील, त्यांना ती मिळेल असं नाही का तो क्लेम राहील.
हम्म. हम्म. बर बर.
नंतर ज्या ज्या ठिकाणी भाजप जिंकलेली आहे त्या ठिकाणी दोन नंबरला राष्ट्रवादी होती की काँग्रेस होती याचा विचार होईल आणि त्यामुळे सकृत दशेने सुरुवातीला अशी चर्चा सुरू होईल आणि नंतर मग शेवटी जिथं तुमच्याकडे जर स्ट्रॉंग उमेदवार असेल, ज्याची विजयाची खात्री असेल तर त्याला दिलं पाहिजे, असं प्रत्येकाचं मत आहे.
हम्म. बर, त्याचा विचार. ओके. हम्म. पण लोकसभेचे निकाल जे आले त्याच्यातनं काय चुका टाळल्या पाहिजेत साधारणपणे? म्हणजे आता सांगलीसारखी जागा की जिथं केवळ तुमच्या म्हणजे निगोशिएशनमध्ये चुका झाल्या त्याच्यामुळं जागा.
चुका नाही झाल्या तर ते सोडून द्या सांगलीचं.
हम्म.
शेवटी कसं असतं की आपण जेव्हा एकत्रपणे जातो तेव्हा आपल्याला काही त्यागही करावा लागतो.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे जवळ तीन पक्ष असतील तर बऱ्याचशा जागा आम्हाला सोडाव्या लागतील आणि त्यामुळं मग कार्यकर्त्यांना त्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना आपल्याला तिकीट मिळणार नाही म्हटलं की मग त्यांना पुढं काय करायचं किंवा मग ज्याला तिकीट मिळेल त्याच्या पक्षात जायचं का वगैरे असे प्रश्न निर्माण होतात.
हम्म. बर. हम्म. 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 बरोबर. हम्म.
त्यामुळं आम्ही सगळे तयार आहोत की तीन पक्षाची आघाडी करायचं तर कुठंतरी त्याग करावा लागेल.
ओके.
आम्हाला काही सगळ्या जागा काही मिळणार नाहीत, परंतु उद्देश एक आहे की तिघांच्याकडं जो सर्वात चांगला सक्षम उमेदवार असेल तिथं सगळी समीकरणं तपासली जातील, ते आपण नेहमी तपासतो ती.
बरं. हम्म. हम्म.
आणि ते अँटी इन्कम्बन्सी आहे का, तिथं उमेदवाराच्या बद्दलची काय वाटतं लोकांना, कसं आहे, सर्वे केले जातील, बरेचसे संयुक्त सर्वे होतील वगैरे बऱ्याचशा गोष्टी होतील.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि आम्ही आमचे सर्वे चालू आहेत सगळ्यांचे, त्यातून मग आपल्याला कोण सक्षम उमेदवार आहे हे ठरेल.
हम्म. हम्म.
आज समजा दोन्ही सक्षम असतील, दोन्ही निवडून येणार असतील तर मग जो क्लेम पहिल्यांदा मी जो फॉर्म्युला सांगितला त्याप्रमाणे ठरेल.
ओके.
काय कुठला फॉर्म्युला निश्चितपणे ठरेल तिथं बसून ती कोऑर्डिनेशन कमिटी ठरवेल.
बरं. सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष सुप्रीम कोर्टाकडे पण लागलंय. दोन महत्त्वाच्या याचिकांबद्दलचे अंतिम निर्णय यायचे, दोन पक्षांचे निर्णय व्हायचे. मधून मधून चर्चा पण अशी असते की कदाचित कोर्टाच्या निकालानं काही गणितं फिरतील पण अजित पवार परत येतील वगैरे हे ते. तुमचं आकलन काय आहे, म्हणजे काय होऊ शकतं साधारणपणे?
अजित पवार परत येतील का नाही हा राष्ट्रवादीचा त्यांचा प्रश्न, ते आमच्या पक्षात तर काही परत यायचा प्रश्न नाही.
बर. हम्म, हम्म.
त्यामुळे त्यांनी ठरवायचं ते, त्याबद्दल मी बोलणं काही योग्य होणार नाही.
हम्म.
ते आपसात घ्यायचं का नाही ते ठरवतील, घ्यायचं का नाही ते ठरवतील.
हम्म. पण सुप्रीम कोर्टातल्या ज्या सगळ्या घडामोडी आहेत त्यांचा निकाल, त्याचा विधानसभेवर होणारा परिणाम.
आता निकाल काय लागतो त्याची वाट पाहावी लागेल, त्याचा कुणाला फायदा मिळतोय.
हम्म. हम्म.
पहिले जे निकाल लागले मग तो विधानसभेच्या अध्यक्षांचा निकाल असेल तो एका दिशेने गेले, पण त्यावर जर सुप्रीम कोर्टाने काही वेगळं मत व्यक्त केलं, एक असाही पर्याय पुढे आलेला आहे शिवसेना आणि राष्ट्रपतीच्या नेत्यांच्यामध्ये की चारही चिन्ह गोठवून टाका.
हम्म.
म्हणजे आता जर शरद पवारांच्या गटाला जर पुन्हा घड्याळ मिळालं तर त्यांची अडचण होणार आहे.
बरोबर.
ते इतके दिवस त्यांनी तुतारी केली म्हटले आता तुतारी आता घड्याळ पुन्हा करा, अडचण होणार आहे.
हम्म.
त्यामुळं मला वाटतं की एक चौघांना नवीन चिन्ह असा एक प्रस्ताव पुढे आलेला आहे, काय हरकत नाही, निवडणूक आयोग आणि कोर्टाला ते करता येईल.
पण मग चौघांना नवीन चिन्ह असं होऊ शकतं. हां हां बर. बर.
पण आता तो त्या नेत्यांनी ठरवायचा, आमचा काही प्रश्न नाही त्यामध्ये.
हम्म, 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 हम्म.
पण चर्चेमधून असंही झालं की आम्हाला पुन्हा चिन्ह मिळालं तर काय करायचं, म्हणजे आता समजा शिवसेनेला उद्धवजींना पुन्हा जर धनुष्यबाण मिळालं तर काय, नाही नाही आता मशाल नाही आता धनुष्यबाण, म्हणजे ते बरीच गडबड होईल.
हम्म, हम्म, हम्म. अचानकपणे परत धनुष्यबाण आला. हां हां. कारण ऑलरेडी एक प्रचार करून झाला आहे त्याच्याबद्दलचा, त्यामुळं.
त्यामुळे कोर्ट काय ठरवेल आपण वाट बघू त्याची.
पुन्हा एकदा शेवटाकडे आपण येताना जरा दोन हजार एकोणीस ते चोवीस ही जी कारकीर्द आहे महाराष्ट्राच्या दृष्टीनं खूप वादळी झाली. त्याच्यामध्ये जी काही राजकीय नाट्य घडली त्याच्यामुळे होणारे परिणाम आणि आर्थिकदृष्ट्या सुद्धा जी चिंता आपण सातत्यानं व्यक्त करताय की एकतर आपण दरडोई उत्पन्नामध्ये मागे गेलोय, आपलं कॅगने ताशेरे ओढलेत की इतकं बजेट जे आहे ते कसं काय म्हणजे तुम्ही सादर करू शकता. तर ही स्थिती बघितल्यानंतर आणि महाराष्ट्राच्या म्हणजे राजकारणाचा इतिहास तुम्ही इतक्या दशकांपासून बघताय, या पाच वर्षांच्याकडे कसं बघायचं, काय या पाच वर्षांनी महाराष्ट्राला दिलंय का, काय आपण बरंचसं काही गमावलंय?
मला वाटतं दोन तीन गोष्टीकडं स्पष्टपणे बोलावं लागेल, फक्त राजकीय परिप्रेक्ष्यातून नाही.
हम्म.
तर या पाच वर्षामध्ये महाराष्ट्र खूप मागे गेला.
हम्म.
ही जसं काही लोक मनमोहन सिंग यांच्या कारकिर्दीला किंवा दोन कारकिर्दीला लॉस्ट डिकेड म्हणतात, हे दशक वाया गेलं, तसं ही पाच वर्ष तर निश्चित वाया गेली.
हम्म, हम्म, हम्म.
महाराष्ट्र खूप मागे गेला. भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रानं इतर अनेक जे राज्याच्याबद्दल आपण बोलायचो त्याला मागे टाकलेलं आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे रे कळ झालेला, रेकॉर्ड झाला, कारण मुळातच जे गव्हर्नमेंट बॉर्न इन सिन, पापातून हे सरकार जन्माला आलेलं आहे.
हम्म. पापातून जन्माला आलेलं.
आणि त्यामुळं एक मानसिकता, पैसा फक्त सगळं आहे, काही चालतं वगैरे अशा प्रकारची मानसिकता झालेली आहे, ती तळापर्यंत उतरलेली आहे.
हम्म.
सरकारी अधिकाऱ्यांच्या बदल्या, बदल्यामध्ये जर काही खर्च झाला तो लगेच दुसऱ्या दिवशीपासून नागरिकांच्याकडून तो वसूल करतो.
बरोबर. हम्म.
आणि त्यामुळं मग जे जो काही व्यवहार झाला सत्तांतर होताना, त्यात सगळे पैसे रोख दिले का, का काही तुम्ही कॉन्ट्रॅक्ट आणा आणि त्यातून कमिशन घ्या, किंवा तुम्ही बदल्या आणा ते तुम्ही त्यातून पैसे घ्या, अशी ती व्यवस्था निर्माण करता आली.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं फारच महाराष्ट्राचं अत्यंत अतोनात नुकसान झालेलं आहे. स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांनी महाराष्ट्राचा जो पाया घातला एक मे एकोणीसशे साठच्या रोजी, ती शिस्त होती.
हम्म. हम्म.
ते नेहमी त्या ठिकाणी म्हणायचे की राजकर्त्यांनी नाही म्हणायला शिकलं पाहिजे आणि अधिकाऱ्यांनी हो म्हणायला शिकलं.
हो, आणि ब्युरोक्रेसीनं हो म्हणायला शिकलं.
हे जी मानसिकता होती प्रशासन, आज काय दिसते आपल्याला?
हम्म.
आज कोणाचं काय कुठं काय आता.
हम्म.
आणि हे फक्त महाराष्ट्रात चाललं असं नाही, वरपासून खालपर्यंत.
हम्म.
पूजा खेडकर प्रकरण, त्यामध्ये थेट पंतप्रधानांच्याकडं कार्मिक प्रशासन मंत्रालय आहे, ते त्या विभागाचे मंत्री प्रधानमंत्री आहेत.
हम्म. हो. हो, बरोबर. डी ओ पी टी. बरोबर.
ते त्या डी ओ पी टीचा राज्यमंत्री मी काही दिवस होतो, त्यामुळे मला माहिती आहे की यू पी एस सी ही त्या डी ओ पी टी मंत्रालयाच्या आधी म्हणजे थेट पंतप्रधानाच्या निरीक्षणाखाली, सुपरविजनखाली काम करते.
तुम्ही होता, हो. बरोबर.
आणि जे काय चाललंय तिथं इतकं म्हणजे काही शिस्त राहिलेली नाही.
हम्म.
निवडणूक आयोगाला तुम्ही कायदा बदलता आणि आपली माणसं तिथे बसवता.
हम्म.
आज ज्या प्रकारची वक्तव्य प्रधानमंत्री मोदी यांनी लोकसभेमध्ये केली एका धार्मिक समाजाला टार्गेट करण्याकरता, आपण बाळ ठाकरेंची केस आठवली पाहिजे.
हम्म. हो, हो, हो. हम्म. हम्म. हम्म.
बाळासाहेब ठाकरेंनी एक थोडंसं विधान, चुकीचं विधान केलं होतं, त्यांना कोर्टातून सहा वर्षाची शिक्षा झाली, त्यांना त्यांच्या मताचा अधिकार हिरावून घेण्यात आला, त्यांना उभं राहता नाही आलं.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
तो काटेकोरपणा कुठं आणि आजचं काय पण कुठं आलेलं आहे.
हम्म.
प्रत्येक गोष्टीमध्ये खूप अधोगती.
निकालामध्ये जनता याचं काही उत्तर देईल? काय असू?
निकालामध्ये दिलं दिल देणारच, नक्कीच देणार, कारण मला वाटतं की जे लोकांना वाटतंय की आपण पैसे देऊन मतं विकत घेऊ शकू, आता कशा प्रकारे पैशाचा वापर झाला आपण पाहिलेला आहे.
हम्म.
लोकांचा स्वाभिमान तुम्ही विकत घेऊ शकत नाही.
हम्म.
लोकांना कळलेलं आहे की बाबा हे पण तात्पुरतं आपल्याला काहीतरी पैसे देतील, पण पाच वर्ष आपल्याला लुटतील. आणि शेवटी हे लोकांचे पैसे, चोरलेले पैसे, लुटलेले पैसे तुम्ही लोकांना वाटताय आणि त्यांची मतं विकत घेताय, लोक कधी सहन करणार नाहीत.
तर हे होते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण.
ज्या पद्धतीनं त्यांनी वर्णन केलं की दोन हजार चार ते चौदा लॉस्ट डिकेडप्रमाणे आता महाराष्ट्रातली ही पाच वर्षे जी आहेत ती आपण महाराष्ट्राला मागं नेणारी आहेत आणि या दृष्टीने या सगळ्या राजकारणाचा विचार जो आहे तो जनता निकालाच्या वेळी नक्की करेल. काय नेमकं होतं ते आपण बघूच, पण बजेटच्या दरम्यान आणि या सगळ्या राजकीय घडामोडींच्या दरम्यान आपण त्यांच्याशी बातचीत केली.
नाही, नाही, दोन हजार चार ते चौदा लॉस्ट डिकेड हे एका पुस्तकाचं नाव दिलं मी त्याने.
हां, बरोबर, हां,
उलट सर्वात यशस्वी डिकेड दोन हजार चार ते चौदाचं होतं, पण आम्ही एकमेकाला लॉस्ट डिकेड म्हणतो.
म्हटलं जातं. हो, येस येस येस
तसं हे पाच वर्ष हे वाईट पंचवार्षिक जे केले.
येस, बरोबर बरोबर. तर त्यानिमित्तानं आपण त्यांच्याशी चर्चा केली. हा इंटरव्ह्यू तुम्हाला कसा वाटला? तुमच्या काही सूचना असतील, कमेंट्स असतील तर त्या आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.